तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाही.
नमस्कार, VIDROHI SAGAR NEWSमध्ये आपले स्वागत. आपण आहोत उपविभागीय कार्यालयासमोर. उपविभागीय कार्यालय सिल्लोड समोर सिल्लोड तालुक्यातील म्हणजे उपविभागातील अवैध अवैध धंदे जसं की ब सट्टा, पत्ता, क्लब जे काही असेल ते अवैधरित्या चालू असल्याच्यासाठी बंद करण्यात यावे यासाठी उपोषणास बसलेले आहेत.
पोलीस
त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सांगा थोडा, काय नाही म्हणून आपलं बसलेले उपोषणाला.
सिल्लोड उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या अंतर्गत येणाऱ्या पाचही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध धंद्याचा सुळसुळाट चालू आहे. त्याच्यामध्ये सट्टा असेल, पत्ता असेल, मटका असेल, गुटखा असेल, वाळू आहे आणि लॉजिंगवर वेश्या व्यवसाय, चक्री, अजून तिथली ऑनलाईन लॉटरी असे सगळे धंदे सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये चालू आहे.
हं.
यापूर्वी मी वीस तारखेला निवेदन दिले होते, हे सर्व अवैध धंदे बंद करण्यात यावे. त्यानंतर पोलिसांनी थातूरमातूर कारवाई केली आणि पुन्हा ते धंदे सुरू झाले.
बरं.
त्यासाठी आम्ही आज याच अवैध धंद्याच्या विरोधात सिल्लोड उपविभागीय अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन उपोषणाला बसलो आहे. का हे सर्व अवैध धंदे तात्काळ बंद करावे आणि अवैध धंदे करणाऱ्यावर खूप प्रमाणात गुन्हे दाखल आहे.
हां हां.
काहींच्या तडीपार फायलीही झालेल्या आहे. या अशा गुन्हेगारांना शहरातून लवकरात लवकर तालुक्यातून यांना हद्दपार करावे आणि यांच्यावर कठोर कारवाई करावी, याच्यासाठी आज आपण उपोषणाला बसलेलो आहे.
बरं. बरं.
आमचा हा आजचा उपोषण लाक्षणिक उपोषण आहे.
हां हां.
अजून त्यांना मी पाच ते सहा दिवसाची वेळ देतो. पाच ते सहा दिवसात यांनी कडेकोट यांचा बंदोबस्त केला नाही अवैध धंद्याचा, तर आम्ही याच्यानंतर आमरण उपोषणाला बसणार आहे.
बरं. तर याच्या आप आज तुमच्याकडे कोणी अधिकारी कर्मचारी आजपर्यंत आले नाही, म्हणजे आतापर्यंत आले नाही?
आम्ही आजच बसलो उपोषणाला अकरा वाजता.
बरं बरं.
आणि संभाजीनगरला क्राईमची बैठक असल्यामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी आणि शहराचे पोलीस निरीक्षक, ग्रामीणचे पोलीस पी एस आय हे सगळे मिटिंगला गेलेले आहे.
हं, हं. हं, हं. बरं.
त्यांचा फोन येऊन गेला मला, ते मिटिंग संपल्यावर भेटीला येणार आहे.
बरं.